गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहणार आहोत तो इंग्लिशमधील सतत लागणारा घटक आहे. सतत लागणारा म्हणजे यानंतर तुम्हाला कुठल्याही इयत्तेत असाल तुम्ही, अगदी तिसरी, चौथी, पाचवी, ग्रॅज्युएशन पर्यंत असाल, कुठल्याही परीक्षेला जाल, तुमच्या खालच्या स्पर्धा परीक्षांपासून अगदी शेवटी तुम्ही MPSC वगैरे करत असाल तोपर्यंत किंवा UPSC करत असाल तोपर्यंत हे घटक लागणार आहेत. येतंय लक्षात? म्हणजे आज आपण असा घटक पाहणार आहोत जो सगळीकडे चालेल, असा सगळीकडे उपयुक्त येतो. व्याकरणामध्ये सुद्धा इंग्लिशच्या हा महत्वाचा घटक आहे. बघा, आज आपण articles हा घटक पाहणार आहोत. Articles म्हणजे उपपदे. उपपदे, ठीक आहे. ही उपपदे कोणकोणती आहेत तर आहेत ए, एन आणि द. ही तीन उपपदे आपल्याला आज बघायची आहेत. ठीक आहे, ए, एन, the. तर आपण एक एक उपपद पाहणार आहोत. ए तुम्ही स्मॉल मध्ये वापरू शकता, कॅपिटल मध्ये, बहुतांशी स्मॉल मध्येच वापरला जातो. बघा, ए हे उपपद कधी वापरतात, कधी वापरतात असं जर आपण म्हटलं, तुम्ही जर एक पेन घेत असाल, एक पेन, ठीक आहे, म्हणजे तुमच्याकडे ए पेन असेल, एक पेन असेल ना, त्याच्या आधी ए म्हणावं लागेल. When you have one pen you can say I have a pen, बरोबर. त्यानंतर when you have one pencil, एक पेन्सिल असेल तर you can say I have a pencil. A pencil, a म्हणजे एक, म्हणजेच सिंग्युलर, सिंग्युलर मोजता येणाऱ्या, मोजता येणाऱ्या एक असणाऱ्या गोष्टीला, ज्यात वस्तू एक आहे त्याच्यामध्ये ए वापरला जातो. आले लक्षात? त्यानंतर अँड कधी वापरतात, पुढचा आपण परत स्वतंत्रपणे हे परत समजावून घेणार आहोत. आता सुरुवातीला लक्षात घ्या फक्त, अँड कधी वापरतात. अँड सुद्धा जेव्हा वस्तू मोजता येतात, काउंटेबल आहेत, त्या काउंटेबल आहेत, मोजता येतात आणि त्याच्यासोबत ज्यांची सुरुवात A, E, I, O, U या स्वरांनी झालेली आहे, A, E, I, O, U हे स्वर आहेत, या स्वरांनी सुरुवात झाली तर त्याच्या आधी तुम्हाला अँड हे उपपद वापरायचं आहे. काय उपपद वापरायचे? अँड. ठीक आहे, मी उदाहरण देऊन समजावून सांगतो. ओके, चला आपण उदाहरण पाहू. बघा, आता स्क्रीनवर मी चार उदाहरणं लिहिलेली आहेत ए वापरायची. तर पहिलं उदाहरण तुम्ही वाचू शकता. जेव्हा तुमच्याकडे एक कुत्रा असेल त्यावेळी तुम्ही म्हणणार I have a dog, I have a dog, माझ्याकडे एक कुत्रा आहे. पुढे दुसरं I have a chicken किंवा I am a boy, म्हणजे मी एक बॉय आहे, मी एक मुलगा आहे. त्यानंतर मुलगी असेल तर काय म्हणणार? I am a girl, मी एक मुलगी आहे. आले लक्षात? अशा प्रकारे आता आपण अँडची उदाहरणं बघू.
तर आता आपण ॲन कधी वापरायचा हे समजावून घेणार आहोत. ॲन कधी वापरायचा, ठीक आहे. बघा, ॲन अशा वेळी वापरतात, मी आधी सांगितलं, जेव्हा ए, ई, I, O आणि यू ज्या शब्दांची सुरुवात या स्वरांनी होते, स्वरांनी सुरुवात होत असेल त्यावेळी तुम्ही ॲन वापरायचा आहे, बरोबर. मग आता इथं बघा अम्ब्रेला, अम्ब्रेला हा शब्द काय आहे? अम्ब्रेला म्हणजे काय? छत्री, तुम्ही पावसात वापरता, बरोबर आहे. मग छत्री, अम्ब्रेला याची सुरुवात कशाने झाली? ए, ई, I, O, U स्वराने झाली, म्हणजे याच्या आधी आपल्याला ॲन वापरावं लागेल. आऊल, आऊलची सुरुवात कशाने झाली? A, E, I, O, U, U, मग आपल्याला ॲन वापरावं लागेल. त्याच्यानंतर ऑक्स, ऑक्सची सुरुवात कशाने झाली? ओ, ओ हा सुद्धा स्वर आहे, A, E, I, O, U, vowels, ह्याला काय म्हणणार? वॉवेल्स, ठीक आहे. वॉवेल्सने सुरुवात झाली, त्याला ॲन वापरणार. पुढे अवर, आता इथंच मुलं चूक करतात, ठीक आहे, इथंच मुलं चूक करतात. आपण ही ए ची उदाहरणं समजावून घेतलीत, मी आता ही क्लिअर करतो. इथं आपण तो मुद्दा घेऊ. बघा इथं एक शब्द लिहिलेला आहे अवर. या अवरचा जो उच्चार आहे ना, हवर नाही होत, हवर नाही, अवर होतो. हा एच आहे ना, हा सायलंट असतो आणि याचा उच्चार असा होतो अवर. म्हणजे याच्यामध्ये ए, ई, I, O, U सारखा उच्चार झाला. या हवरच्या आधी ॲन वापरतात, ॲन our काय म्हणणार. त्याच्यानंतर एक शब्द आहे ऑनेस्ट. हा हॉनेस्ट दिसतो, हॉनेस्ट, पण हा एच सायलंट आहे, याचा उच्चार होत नाही, मग याचा उच्चार असा होतो ऑनेस्ट. ऑनेस्ट म्हणजे प्रामाणिक. मग या ऑनेस्ट झाल्यामुळे उच्चार याच्या आधी ॲन वापरतात. हे काही शब्द ऑप्शनल आहेत, म्हणजे हे वेगळे आहेत, तुम्हाला हे लक्षात ठेवावं लागेल. मुलांची चूक इथंच होते, ते ऑनेस्टच्या आधी, हवरच्या आधी ॲन विसरतात. आले लक्षात? म्हणजे आपल्याला अवरच्या आधी ॲन वापरायचं आहे, समजले? ठीक आहे, पुढचं बघू. पुढचा शब्द आहे एनिमी. याच्यातही ए, ई, I, O, U आहे, त्याच्यामुळे आपण काय वापरणार? ॲन वापरणार. अशा प्रकारे आपण अ वापरण्याची, ए हे उपपद कसं वापरतात हे समजावून घेतलं, ॲन कधी वापरलं जातं हे समजावून घेतलं. ठीक आहे, चला आपण आता द कधी वापरतात ते समजावून घेऊ. तर आतापर्यंत आपण ए आणि ॲन कधी वापरतात हे बघितलं. आता आपण article मधलंच द हे एक महत्वाचं उपपद आहे, महत्वाचं article आहे द, किंवा असंही लिहितात दी. ठीक आहे, तर हे कधी वापरतात हे बघू. हे स्पेसिफिक article आहे, म्हणजे काय, जेव्हा एखादी गोष्ट निश्चित असते, स्पेसिफिक असते, पर्टिक्युलरली दाखवता येते, सांगता येते, तिच्यासाठी वापरलं जातं. बघा मी काय म्हणतोय, जगातील एकमेव वस्तू, जगात दुसरी वस्तू नाही असं, किंवा कायमस्वरूपी घटक असेल, कायमस्वरूपी घटक, तर त्यासाठी द वापरतात. म्हणजे काय, आपण खाली उदाहरणं दिलेले आहेत, तुम्ही वाचू शकता. द सन, आता सूर्य हा जगातला एकमेव घटक आहे, बरोबर की नाही? सन is a star, बरोबर? तो आपल्या सोलार सिस्टीमचा महत्वाचा घटक आहे, त्याच्यामधला <coughs> महत्वाचा तारा आहे, त्याच्या भोवती 9 ग्रह फिरतात, त्यातलाच पृथ्वी एक ग्रह आहे. <coughs> मग सूर्य हा एकमेव झाला, द सन. पृथ्वी ही एकमेव आहे, the earth. त्यानंतर चंद्र असेल तर the moon, त्याच्यानंतर the Saturn, the Jupiter, the Mercury, the Uranus, the Neptune. तुम्ही सगळे 9 ग्रह <coughs> यांचे उच्चार त्याच्या आधी तुम्हाला द लिहिता येईल. आलं लक्षात? कारण ते जगातले एकमेव आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर हिमालय हा पर्वत तो जगातला एकमेव आहे, बरोबर की नाही? हिमालय 2 आहेत का? नाही. Mount Everest, it is a peak, ते एकमेव आहे, the mount Everest. Ganga नदी, बरोबर आहे, हिमालयात उगम पावते, गंगोत्रीला, तिथून खाली येते, शेवटी बंगालच्या उपसागरामध्ये जाऊन मिळते, तिला तिथं नाव आहे पद्मावती. हा, मग गंगा ही the river Ganga, the river Ganga किंवा द गंगा, ठीक आहे, त्या नावा पुढे पर्टिक्युलरली the वापरता येईल. अशा प्रकारे द वापरलं जातं. मग आपल्याला आता उदाहरणं बघायची आहेत की ज्या उदाहरणांमध्ये आपण अ, ए अँड the वापरणार आहोत. ठीक आहे, अ, ए अँड the हे तिन्ही उपपद आपण वापरू, त्याचा वापर करू आणि मग समजावून घेऊ आणखी. ठीक आहे, चला पुढचं बघू. ओके, बघा आता याच्यामध्ये आपण कसे articles वापरायचे ते पाहणार आहोत. याच्यात तुम्हाला झूम करूनही बघता येईल, वाचता येईल. बघा इथं how we can use it, how to use article a. A कसं वापरायचं परत एकदा बघू. A is used in a singular countable noun. जेव्हा एखादी एकच मोजता येणारी नाऊन आहे, नाम आहे, वस्तू आहे, त्यावेळी ए वापरता येईल. बघा इथं उदाहरणं दिली. अ पर्सन, अ पर्सन म्हणजे काय? एक माणूस. अ ॲनिमल, किती ॲनिमल्स असले त्या ॲनिमल साठी वापरता येईल तुम्हाला. A animal, a person or thing. ह्या ज्या गोष्टी आहेत ना, जेव्हा हा एखादी व्यक्ती असेल त्यावेळी तुम्ही एक वापरू शकाल. जेव्हा ॲनिमल्स मध्ये एखादा असेल, a tiger, a lion, a tiger, ठीक आहे, अ टायगर, मग त्यावेळी तुम्ही ए वापरू शकाल. आले लक्षात? त्याच्यानंतर अ काऊ, माझ्याकडे एक गाय आहे, I have a cow, बरोबर. मग मी काय सांगणार? I have a cow, ठीक आहे, अ काऊ. मग ही काऊ एकटी आहे म्हणून अ आला, समजले? अशा प्रकारे अ वापरता येईल. काउंटेबल सिंग्युलर एकवचनी नामाच्या आधी प्राणी वस्तू असतील त्यावेळी. Which are not specific, ज्या अशा फार निश्चित नाहीयेत, सहज सोपे आहेत, जे सहज सांगतात. I have a bottle, I have a pen, I have a remote, असं अ. ठीक आहे. पुढचं, we don't use before uncountable plural nouns. तुम्ही अ हा शब्द पेन्सच्या आधी वापरू शकत नाही, कारण इथं अनेक वचन झालं, अनेक वचनाच्या आधी अ चालणार नाही. अ पेन्सिल ते होईल, पण अ पेन्सिल्स तिथं ए येणार नाही, कारण इथं अनेक वचन झालेलं आहे. समजले? ठीक आहे, चला पुढचं बघू. मग आता उदाहरण बघू. If a noun starts with consonants A B C D E F G H I J K जे असेल त्याच्या आधी, तर त्याच्या आधी ए वापरता येतो. म्हणजे व्यंजनांच्या आधी ए वापरतात. व्यंजन जे असतील ना, हा व्यंजन किती आहेत? 21. आणि स्वर किती आहेत? 5. ए ई I O आणि यू. या स्वरांच्या आधी ए वापरण्यापेक्षा व्यंजनांच्या आधी ए वापरला जातो, कारण स्वरांच्या आधी ॲन वापरतात. काय वापरतात? स्वरांच्या आधी ॲन वापरतात. ॲन तुम्ही स्वरांना वापरा आणि व्यंजनांना तुम्ही ए वापरा. काय वापरा? ए वापरा. आलंय लक्षात? ठीक आहे, चला पुढचं बघू. आता a dog, a chicken, a boy, girl, a teacher ही उदाहरणं आहेत. ॲन बघा, an is used in front of singular countable noun which are not specific. An सुद्धा सिंग्युलर काउंटेबल नाउन्सच्या आधी वापरलं जातं. त्याला असं आहे, वॉवेल्स जिथं असतील ना, जिथं वॉवेल्स, आधीच आपण बघितलं ए ई I O U हे वॉवेल्स आहेत, यांच्या आधी ॲन वापरतात. ठीक आहे, बघा बरं आता आपण कसे वापरले. An umbrella, an owl, an hour, an enemy. समजले? येतंय लक्षात? ॲन त्याच्या आधी वापरायचा. आपण वाक्य पण पाहणार आहोत. मग आता आपण द बघू. We use the in front of all nouns. The आपण सगळ्या नावांच्या आधी वापरू शकतो, पण कसा तो बघा. If no matter whether nouns are singular, म्हणजे ते नाउन एकवचनी असलं तरी चालेल, अनेक वचनी असलं तरी चालेल, मोजता येणार असलं तरी चालेल. डिस्क्राईब समवन बघा कसं, फक्त स्पेसिफिक, युनिक किंवा स्पेसिफिक असेल तर. मी उदाहरण दिलं होतं the moon, the world, हे जग, ते जग, बरोबर आहे. The sun, the rain, तो पाऊस, आमच्याकडे तो पाऊस झाला होता. The waste, बरोबर. मग अशा प्रकारे तुम्हाला द वापरता येतं. आपण थोडी रिव्हिजन केली, आता प्रश्न बघू. चूज सॅम्पल क्वेश्चन आहे. वाक्य पूर्ण करण्यासाठी योग्य उपपद वापरा. Choose the correct article to complete the sentence. बघा, a dash dash apple a day keeps a doctor away.
कसं आहे, हे जनरली सगळीकडे वापरलं जाणारं विधान आहे. त्याच्यामध्ये असं लिहिलेलं असतं, dash dash apple keeps a day doctor away. म्हणजे काय, एक ऍपल डॉक्टरला लांब ठेवतो. आता काय वापरणार आहे तुम्ही सांगा बरं. हा ऍपल शब्द बघा, याच्याकडे लक्ष द्या. ऍपल शब्द कशाने सुरू झालाय? आपण आधीच बघितलं, ए, ई, I, O आणि यू यापैकी असेल तर हो एने सुरू झाला. मग एने सुरू झाला असेल ऍपलचा तर त्याच्या आधी ॲन वापरा. म्हणजे इथं ऍपल हा शब्द एने सुरू झाला, मग तुम्ही याच्या आधी ॲन वापरावं लागेल. आणि अक्षराची सुरुवात असल्यामुळे तुम्हाला ॲन कॅपिटल काढावं लागेल. ठीक आहे, जर उत्तर असेल ऑप्शन मध्ये असेल तर तुम्ही सरळ भरून देणार ऑप्शन क्रमांक 3, बरोबर. पण जर रायटिंग मध्ये लिहायचं असेल आणि ते सुरुवातीला असेल तर तुम्ही ए कॅपिटल काढला पाहिजे. शिष्यवृत्तीला रायटिंगचा प्रश्नच नसतो, त्याच्यामुळे आपलं उत्तर ॲन आहे. ठीक आहे, चला पुढचं बघू. आपण आत्ताच बघितला होता दुसरा प्रश्न, dash dash Mount Everest is in Himalayas. Dash dash Mount Everest in is Himalaya. मग हिमालयामध्ये काय आहे, तिथं कोणतं उपपद वापरणार? ए, ॲन की द, किंवा नो आर्टिकल, किंवा उपपदाची गरज नाही. कोणतं वापरणार? द वापरणार. इथं दिलेलं आहे. का बरं वापरणार हो the? The का वापरणार? The Mount Everest, Mount Everest एकमेव आहे. ठीक आहे, माउंट एव्हरेस्ट एकमेव आहे आणि जे जगात एकमेव आहे ना त्याच्या आधी डोळे झाकून तुम्ही द वापरा. ठीक आहे, आपण आधीच बघितलं होतं, मी बोलताना सांगितलं होतं, हिमालय असेल तर त्याच्या आधी द वापरा. <clears throat> बघा इथं त्यांनी वापरलाय the Himalaya, त्याच्या आधी आलाय. आलंय लक्षात? पुढचं बघू. C, would you like dash dash orange, would you like an orange. काय येणार आहे ॲन? इथं ॲन काय येणार आहे? ऑरेंज शब्दाकडे बघा, ऑरेंज शब्दाची सुरुवात कशाने झाली? ओने झाली. म्हणजे आपण आधीच बघितलं ए, ई, I, O, U यापैकी जर सुरुवात झाली असेल तर तुम्हाला ॲन वापरता येईल. प्रश्न सोपे असतात articles चे, पण तुम्हाला प्रश्न कळायला हवा, बरोबर आहे? मी काय म्हणतोय लक्षात आलं? English मधून प्रश्न वाचता यायला हवा. बघा इथं काय होता, choose the correct article to complete the sentence. योग्य आर्टिकल निवडा पूर्ण करण्यासाठी. ठीक आहे, मग अशा प्रकारचा हा प्रश्न होता. आता पुढचं बघू. Do you know Do you know how to use dash dash computer? Do you know how to use the computer? हो, the computer म्हणजे काय? तुम्हाला माहिती आहे का कॉम्प्युटर कसा वापरायचा, हा कॉम्प्युटर कसा वापरायचा, तो कॉम्प्युटर म्हणजे इथं तो निश्चित आहे. जी वस्तू स्पेसिफिक आहे, निश्चित आहे ना, त्याला द वापरा, त्याला द वापरा. ठीक आहे, आले लक्षात? इथं आपल्याला द वापरता येईल. ओके, चला पुढचं बघू. बघा, आपण आता प्रॅक्टिस सेट बघत आहोत. प्रॅक्टिस सेट आहे 25. हा पहिला प्रश्न आहे क्वेश्चन नंबर 1 ते 3 साठी. Complete the following sentence using appropriate articles. तुम्हाला कोणते आर्टिकल वापरायचे हे कळलं पाहिजे. मग आता आपण प्रश्न बघू. पहिला प्रश्न आहे, तुम्ही वाचू शकता, सोडवायचा असेल तर आवाज बंद करून पॉज करूनही सोडवता येईल, झूम करून बघा. Dash dash man is a mortal. काय येणार आहे? A man is a mortal, an man is a, an तर येणार नाही, द आणि अ मध्ये राहिला. आता इथं इज आलेला आहे, मॅन आहे, हा मॅन एकटाच आहे. जर मोजता येण्यासारखा असेल, फार स्पेसिफिक नसेल तर तिथं ए वापरता येईल. काय येणार आहे आपलं उत्तर? अ मॅन is mortal. ठीक आहे, मॉर्टल या शब्दाचा अर्थ काय हो? मॉर्टल म्हणजे ज्याला मृत्यू आहे, जो नश्वर आहे, जो नष्ट होईल. आणि इमॉर्टल म्हणजे अमर. ठीक आहे, मग इथं माणूस नश्वर आहे असं जर म्हटलं तर इथं आपलं उत्तर येणार आहे ए. ठीक आहे, पुढचं बघू. I am dash dash university student. I am dash dash university student. मी टिंबटिंब युनिव्हर्सिटीचा स्टुडंट आहे. आता याच्या आधी काय वापरणार? I am a university student? No. I am the university student? No. No article, no. अहो इथं ॲन येणार आहे. काय येणार आहे? काय येणार आहे सांगा. युनिव्हर्सिटी शब्दाकडे लक्ष द्या, युनिव्हर्सिटी शब्दाकडे नीट बघा. यू ची सुरुवात युनिव्हर्सिटी, युनिव्हर्सिटी कशाने झाली हो? यू ने झाली, म्हणजेच काय? व्हॉवेल्सने सुरुवात झाली. जिथं ए ई I O U येतं तिथं ॲन वापरा, इथं ॲन, इथं ए. ठीक आहे, आले लक्षात? तिथं ॲन वापरता येईल. पुढचं बघू. She goes to the temple. She goes to the temple dash dash the morning. ती मंदिरात जाते, दररोज मंदिरात जाते. आता तिची दररोज सकाळी मंदिरात जाण्याची क्रिया निश्चित आहे. जी क्रिया निश्चित आहे ना, इन the morning, त्याला निश्चित, याला अ वापरा, ॲन नाही, नो आर्टिकल नाही. आलं लक्षात? द येणार आहे. पुढे वेअर will you, पुढचं वरती घेऊ थोडं.
Where will you put the article in the given sentence? हेच प्रश्न मुलांना थोडा त्रास देतात सराव नसल्यामुळे. <clears throat> बघा, <clears throat> Kiran is the best student in the class. याच्यामध्ये आर्टिकल कुठे वापरायचं हा प्रश्न आहे. प्रश्न नीट समजून घ्या. या वाक्यात आर्टिकल कुठे वापरायचं आहे? बिफोर बेस्ट म्हणजे या बेस्टच्या आधी वापरायचं का? Kiran is the best, Kiran is a best का किरण अँड बेस्ट? अँड येणार नाही, अ येणार नाही, इथं द येणार आहे. मग हे द कधी वापरणार मी तुम्हाला सांगतो. बघा, इथं तो क्लास निश्चित होता तसाच तो विद्यार्थी सुद्धा निश्चित आहे, म्हणून या बेस्ट शब्दाच्या आधी इथं द येणार आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर राहील. ठीक आहे, पर्याय क्रमांक 1 आले लक्षात. पुढचं बघू. Which article can be used in the given sentence? आता इथं दिलंय पाचवं, कोणतं उपपद वापराल? कोणतं उपपद वापरणार आहे? Dash dash camel is a ship of desert. उंट हा वाळवंटाचे जहाज आहे. कोणता काय येणार आहे बघा बरं, कोणता येणार? कॅमल हा एक निश्चित प्राणी आहे, जी गोष्ट निश्चित आहे त्याला तुम्हाला द वापरता येईल. The camel is a desert, the camel is the ship of desert. ठीक आहे, म्हणजे इथं द येईल. पुढचं बघू. This book has won Booker Prize. आता यात थोडंसं समजून घेण्याची गोष्ट आहे म्हणून समजून सांगतो. This book has won Booker Prize. Booker Prize जसं आपल्याकडं भारतरत्न आहे, पद्मश्री आहे, तसंच इंग्लंडमध्ये बुकर नावाचा पुरस्कार आहे, मोठा पुरस्कार असतो. तो पुरस्कार मोठा आहे, मग त्याच्या आधी तिथं जर आहे ना, तर मग त्या मोठ्या गोष्टीच्या आधी स्पेसिफिक असल्यामुळे तिथं आपल्याला जी निश्चित गोष्ट आहे तिच्या आधी आर्टिकल वापरायचं. जसा सनच्या आधी वापरायचा, मूनच्या आधी वापरायचा, तसा बुकरच्या आधी वापरावा लागेल. बिफोर बुकर प्राइज म्हणजे इथं the Booker price येणार. काय येणार? The Booker prize. जी गोष्ट मोठी आहे, बुकर प्राइज मोठा आहे, म्हणून त्याच्या आधी द वापरा. आलं लक्षात? चला पुढचं बघू, सातवं बघून घेऊ. Which article will be used before the word honest? याला हॉनेस्ट म्हणायचं नाही, honest. Which article is used, आपण हे बघितलेलं आहे आधीच. कोणता आर्टिकल वापरता येईल तुम्हाला ऑनेस्टच्या आधी? बघा बरं, Harishchandra was honest king. आता हरिश्चंद्राची गोष्ट तुम्ही अवश्य बघा. तुम्ही इंटरनेटवर किंवा गुगलवर, युट्यूबवर सर्च केलं तर राजा हरिश्चंद्र जर टाकलं तर येईल. राजा हरिश्चंद्र हे प्रभू रामचंद्र यांच्या वंशातील होते, ते सत्यवादी होते. खरं बोलण्यासाठी त्यांना खूप त्रास झाला, तो तुम्ही समजून घ्या, वाचा, त्या गोष्टी छान कळेल तुम्हाला. Harishchandra was अन ऑनेस्ट, इथं ॲन येणार आहे. काय येणार आहे हो? कारण आपण काय बघितलेलं आहे आधीच, जिथं हा एच आहे हा सायलंट असतो, याचा उच्चार ऑनेस्ट होतो. अ झाल्यामुळे ओ आला म्हणून इथं ॲन येणार आहे. आले लक्षात? ॲन येणार आहे. समजले? ठीक आहे, चला पुढचं बघू. पुढचं बघू. What will be the correct article in the given sentence? कोणतं योग्य उपपद असेल? आता मी एकच प्रश्न सोडून देतो, बाकीचे तुम्ही सोडायचे. I am fond of the classical music. मला त्या भारतीय संगीत हे प्रसिद्ध संगीत आहे, मला त्या शास्त्रीय संगीताची आवड आहे. I am fond of a classical नाही, अन नाही, the classical. ठीक आहे, मग आता हे तुमचे दोन प्रश्नांची उत्तरं तुम्ही सोडवायचीत आणि मला कमेंटमध्ये टाकायची. ओके, तुम्हाला आज आपण ए, एन आणि द हे आर्टिकल कसे वापरायचे हे बघितले. याच्यावरती आपण पुन्हा एक प्रॅक्टिकल सेट करणार आहोत, तो अवश्य बघा. हा घटक आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. थांबतोय. Okay, good day, bye.